गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. गेले 46 वर्षे हा व्यवसाय करतो आहे. याच्यामध्ये फार मोठे चांगले वाईट अनुभव आले. वाईट अनुभव बाजूला ठेवले आणि चांगले अनुभव मी पशुपालकापर्यंत पोच करत आहे. याचा एकच उद्देश की माझ्या अनुभवाने त्यांनी ठेच न लागता तो व्यवसाय चालू ठेवावा, गायची सेवा ठेवावी, चालू ठेवावी आणि त्या व्यवसायापासून आपलं कुटुंब चालवावं, अर्थार्जन करावं. हा व्यवसाय तोट्याचा तोट्याचा असा एक डाग ह्या व्यवसायावर आहे. तो आपल्याच चुकीचा डाग आहे. तो डाग पुसला गेला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओचा मी अट्टहास करतो. याच्यामध्ये दुसरा कुठलाही हेतू नाही. मला प्रसिद्धी मिळावी, कुठेतरी पैसा मिळावी, हा याच्यामागचा हेतूच नाही आहे. फक्त हे एक माध्यम यूट्यूब तुमच्यापर्यंत पोचण्याचं आहे, म्हणून यूट्यूब सहज पोचते, सहज तुम्हाला माझे विचार सांगता येतात, तुम्हाला सहज ते घेता येतात, म्हणून हा अट्टहास करतो आहे. याच्यामध्ये काल आपले परभणी प्रोग्रेसिव्हचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर एक बार्ली वापरावी की नाही हा असा एक प्रश्न होता. चांगला प्रश्न आहे. आपल्यामध्ये एक तज्ज्ञ फार लोक आहेत, ते पुस्तकी तज्ज्ञ आहेत आणि ते पुस्तकातलं ज्ञान तुम्हाला सांगतात. पण मी ते पुस्तकी ज्ञान पडताळतो, खरंच ते मानतात ते तसं होतं आहे का? होत असलं तर चांगलं आहे, नसेल होत तर सोडून देतो. मग अशा काही गोष्टी आहेत. निसर्गानं गायीसाठी काय अन्न तयार केलं आहे? निसर्गानं गायीसाठी फक्त चारा, हिरवी वैरण, वाळली वैरण, धान्याचा कोंडा, धान्य आपल्याला, गहू आपल्याला, रवा मैदा आणि त्याचा कोंडा गाईला, तेल आपल्याला, त्याची पेंड गाईला, बेसन डाळ आपल्याला, त्याचा छिलका किंवा त्याचा भुसा, त्याचा ज्याला आपण चुनी म्हणतो ती गाईला. असा एक त्यातला एक सोपा मार्ग आहे. आणि अशा हिशोबातून गाई सांभाळल्या तर ते आपल्याला परवडतील. अनेक तज्ज्ञ लोक गायीविषयी मार्गदर्शन करतात, पण फायदेशीर किती आणि तोट्याचे किती आहे हे पडताळणं गरजेचं आहे. हा व्यवसाय आपण तोट्याचा तर नाही करू शकत, किती दिवस तोटा करणार आपण, नाही होत. याच्यातून फायदा झाला तरच हा व्यवसाय म्हणता येईल, नसेल तर मग ते गोरक्षण झालं, कोणाचं देणग्या मागायच्या आणि गोरक्षण गाई सांभाळायचे, ते होणार नाही. तर तज्ज्ञ लोकांना अशी विनंती आहे की तुम्ही जे सांगताय ते खर्चिक तर अजिबात नसावं, ते बजेटमध्ये बसावं. आपलं बजेट आहे बघा, एका गाईला 150 रुपये दररोज खर्चाचं आणि त्या गाईनं 3500 लिटर वार्षिक दूध द्यावं.
ह्या बजेटमध्ये काय बसते का तर सांगा, नसेल तर नका सांगू. आता विषय आला बारलीचा. बारली ओली असते. मुख्य म्हणजे बारली ही महाग पडते. पहिली चूक, बारली महाग आहे. मी वापरली, 6 महिने वापरली, बघितला, अनुभव घेतला आणि सोडून दिला विषय. असं झालं. बारलीचे 32 शिराळा नावाचं गाव आहे, तिथून माझ्याकडे बारली यायची. बारलीमध्ये 2 प्रकार आहेत, एक गव्हाची बारली असते, एक मक्याची बारली असते. ती भिजवलं जातं, ते आंबवलं जातं आणि मग त्याची ती बियर काढून घेतात आणि मग उरलेला जो चोथा असतो तो आपल्याला दिला जातो आणि तो आपण गाईला वापरतो. ते मूळ 12 रुपये किलो, 13 रुपये किलो येऊन बसते आपल्याला जागेवर. ते मूळ आंबवलेलं असते आणि मूळ ओलं असते. त्यातलं जर ड्राय पिरियड जर लक्षात घेतला, तुम्ही जर 1 किलो बारली वाळवली, 4-5 किलो बारली वाळवली तरी 1 किलो वाळून होईल किंवा 1.5 किलो वाळून होईल. म्हणजे ती काय भावात पडली? 4 किलो 48 रुपये, 12 चौक 48, त्याची एक किती झाली? 1.5 किलो झाली. 48 रुपयाला 1.5 किलो म्हणजे काय भावात पडली? 35-36 रुपये किलो. पाणी विकत घ्यायचं का? नाही. हा झाला एक भाग महागाईचा. त्याने दूध वाढते, खरं आहे, वाढते दूध. किती काळापुरतं. जसं आपण बियर पिऊन जेवतो, भूक लागते, लिव्हर आपल्या बियरने काय होते तर भूक लागते, जेवण जास्त जातं, शरीर थोडंसं आपलं स्थूल होते, वजन वाढते. तोच प्रकार गाईचा होतो. अन्न खातात आणि थोडंफार दूध वाढतं. पण आंबवलेलं अन्न किती दिवस खायचं हा एक प्रश्न आहे. त्याच्या शरीरामध्ये ॲसिडिटी वाढली जाते आणि ती घातक आहे, लिव्हरला ते हानिकारक आहे. तुम्ही जर सतत बारली वापरली तर 7-8 वेताच्या पुढे गायी जाणार नाहीत. नैसर्गिक अन्नानं गायी 20 वर्षे जगतात, 15-16 वेतं देतात नैसर्गिक अन्न. पण आपण आपल्या दुधासाठी आपण गाय सांभाळत नाही, आपण दूध सांभाळतो. आपण गाय सांभाळायचा विचार करा. दूध देईलच ती गाय. गाय हेल्दी झाली पाहिजे, वर्षाला वेत दिलं पाहिजे आणि ती चांगली चमकदार दिसली पाहिजे आणि दलदलीत अशी मस्त वजनदार अशी रुबाबदार गाय दिसली पाहिजे. ती दूध देईलच. मग ती ठेवताना तुम्ही नैसर्गिक अन्न एकदल द्विदल हिरवी, हां मुरघास चालेल, मुरघाससुद्धा आंबवलेलाच आहे, परंतु त्याला प्रमाण आहे, एक वेळ मुरघास एक वेळ हे हे जरा जास्तच आंबवलेलं आहे आणि त्याच्यावर लिव्हर परिणाम होतो आणि गायी येणे रिपीट होतात.
दूध वाढल्यासारखं वाटेल. एकतर महाग पडतं आहे आणि गाई रिपीट होतात आणि त्यांचं पुढं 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 जाऊन सतत दारू पिणारा माणूस आयुष्यभर जगतो का? 100 वर्ष नाही जगणार. तसंच गाईचं होतं आहे. मी त्याचा अनुभव घेतला. आणि काही वेळा ते जर साठवलेलं आंबवलेलं असतं, एक दोन दिवस पुढं गेलं नाही, वेळेत संपलं, तर त्याला ज्यामध्ये फंगस तयार होतो, बुरशी तयार होते, विषारी द्रव्य तयार होतात आणि ते त्या गाईला आपण खाऊच घालतो, ते गाई खातातच, पण त्यांच्या पोटामध्ये त्या विषारी द्रव्याचं विष उतरतं आणि त्यांची पचनशक्ती बिघडते आणि त्याचा कायमस्वरूपी परिणाम त्या गायीवर होतो, दुधावर होतो. दुधामध्ये ते विष उतरतं, दुधामध्ये तुमचं टॉक्सिन उतरलेलं दिसतं, ते दुधामध्ये विषारी द्रव्य उतरलेले तुम्हाला सापडतात. असा सर्व हिशोब केल्यास बार्ली अजिबात वापरायची नाही. सगळ्याला माझी विनंती आहे, नैसर्गिक अन्न, हिरवी वैरण वापरा, लातूर पिवळी करा, एकरी 20 टन निघते. 30 पैसे किलो फक्त हिरवी वैरण तयार होते लातूर पिवळीची.